माजी आमदार अमरसिंह पंडित, माजी आमदार संजय दौंड, कल्याणराव आखाडे, पापा मोदी, डॉक्टर योगेश क्षीरसागर, अमर नायकवडे, अशोक डग, फारुख शेख, अशोक हिंगे, रमेश आडसकर, प्रज्ञाताई खोसरे, बबनराव गवते, शेख तय्यब, माधव निर्मल, दत्ता पाटील, मुजीब पठाण, अजिंक्य अनिराव, अनेक माझ्या बीड शहरातले आणि बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघातले उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर ते सगळेच माझे मान्यवर महिला भगिनी, महिला अध्यक्ष, सेलचे सर्व प्रमुख, जमलेल्या बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आज मी पहिल्यांदाच पालकमंत्री या नात्याने बीडच्या परिसरामध्ये येतोय.
अजित पवार कार्यकर्त्यांना संबोधित करतायत.
खरं तर मला आठ वाजता मी फक्त अधिकाऱ्यांची एक बैठक लावलेली आहे, परंतु त्याच्या आधी संघटनेच्या ऑफिसमध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑफिस सगळ्यांनी मिळून इथं केलेलं आहे आणि म्हणून राजेश्वर चव्हाण असतील, अमरसिंह पंडित असतील, इतर काही सहकारी असतील, त्यांनी मला विनंती केलेली होती की दादा तुम्ही पहिल्यांदाच येताय तर पक्षाच्या कार्यालयाला पण भेट द्या. मला आज खूप माझा टाईट कार्यक्रम आहे. मला दुपारपर्यंत बीडमध्ये थांबायचं आणि दुपारनं पुन्हा पुण्याला जायचं आहे आणि पुण्याच्या राय डीपीसी पण घ्यायच्यात, कारण अधिवेशन केंद्र सरकारचं सुरू होत आहे आणि खासदार लोकांना तिथं जावं लागतं. त्याच्या आत मला ह्या सगळ्या मीटिंग संपायच्या होत्या आणि मी लवकरच राज्याच्या सगळ्या डीपीसीची मीटिंग.